विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झपाट्याने फॉर्म कमी जास्त होत आहेत. काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी ज्या आता टोकन क्रमांक एकदा गेला, ॲप्लिकेशन क्रमांक गेला, तो डबल या ठिकाणी कमी होत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी फॉर्म कोठेही मुलं या ठिकाणी कॅन्सल करत आहे आणि इकडे तिकडे भरत होत आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणालाही खरा अंदाज लागणार नाही. तरी देखील आपण जेवढी माहिती होईल तेवढी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच प्रकारच्या माहितीच्या व्हिडिओसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट म्हणजे त्याच्या अगोदर छोटीशी माहिती मी तुम्हाला सांगून घेतो. तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर 9403169816 या ठिकाणी 8 वाजेनंतर जर तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा इथून पुढे भरला असेल, उद्या भरला तर 9403169816 या नंबरवरती नक्की पाठवू शकता. ठीक आहे, तुमचे नाव नंबर वगैरे तिथे दिसणार नाही, फक्त ॲप्लिकेशन क्रमांक दाखवला जाईल, फोटो वगैरे काहीच दाखवला जाणार नाही, फक्त ॲप्लिकेशन क्रमांक दाखवला जाईल. आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी माहिती सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी सर्वात बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये इथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका कव्हर करण्यात आलेल्या आहेत. याच्यातून या ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये जशाच्या तसे प्रश्न विचारले जातील, कारण 50% ते 60% पूर्ण रिपीट होत असतात प्रश्न. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी कंप्लीट 8 वाजता फॉर्म भरलेला आहे. CP Mira Bhayandar, CP Mira Bhayandar खूप विद्यार्थी विचारत होते, तर या ठिकाणी जागांच्या तुलनेमध्ये जास्त इथे फॉर्म आलेले आहेत. 12,343 एवढे फॉर्म आलेले आहेत. जागांच्या तुलनेत हे एकदम जास्त फॉर्म आहेत. आणि येथे जर बघितलं तर टोकन पुरुषाचा या ठिकाणी बघितलं तर 9,300 बघू शकता, 9,338 हा ॲप्लिकेशन क्रमांक आहे. टोकन क्रमांक 12,300 आहे. जास्त फॉर्म आहेत पिंपरी चिंचवडला. ठीक आहे, आता इथे जर बघितलं तर एक मिनिट बघू शकता, CP Mumbai railway या ठिकाणी दुपारी 15,000च्या आसपास होता आणि आता 7 वाजेपर्यंत या ठिकाणी 17,600च्या आसपास गेलेला आहे. हा पुरुषांचा अर्ज क्रमांक आहे आणि जास्त जो पूर्ण फॉर्म महिला आणि पुरुष मिळून तो जास्त गेलेला असणार, 30-32 हजाराच्या दरम्यान असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघूया. ठीक आहे, आता या ठिकाणी नागपूर कारागृह, नागपूर कारागृहाचा हा स्वतःचा मी स्वतः फॉर्म 7:30-8च्या दरम्यान मित्राचा भरलेला आहे. तर इथं बघितलं तर 61,541, 61,541 एवढं अर्ज आलेले आहेत आणि पुरुषाचा टोकन अर्ज क्रमांक 42 होता त्याच्यापैकी. आता खूप विद्यार्थी नागपूर शहरला किती फॉर्म आलेले आहेत याच्याबद्दल विचारत आहेत. आता काही जण सांगत आहेत 14,000 आले, 15,000 आले. तर नागपूरला शहरला यामुळे म्हणजे बऱ्यापैकी थोड्या चांगल्या जागा असल्यामुळे नागपूर शहर पर्यंत टोकन क्रमांक 32,000च्या पुढे गेलेला आहे. बाकी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवाले काही सांगत आहे 14,000 15,000, तर 32,000 पेक्षा जास्त गेलेले आहेत नागपूर शहरला. ठीक आहे, याचा ते ठीक आहे. आता पुढे आपल्याकडे जी माहिती आहे तर बघू शकता सीपी मुंबई, सीपी मुंबई आता इथं लक्षात घ्या, बघू शकता मुंबई शहर पोलीस हा या ठिकाणी 8 वाजेच्या दरम्यान फॉर्म भरलेला आहे. टोकन क्रमांक किती आहे? 2 लाख, किती? 2,08,000, 2,08,874 हा 8 वाजेपर्यंत होता. येथे 2,500 पर्यंत टोकन क्रमांक जाऊ शकतो. ठीक आहे. आणि ॲप्लिकेशन क्रमांक होता 1,64,000, म्हणजे 1,64,000 हे मुलांचे फॉर्म आहेत आणि बाकीचे उरलेले किती असतील तर 40 ते 50,000 जे फॉर्म आहेत ना ते महिलांचे फॉर्म आहेत. ठीक आहे, 50,000 महिलांचे फॉर्म धरून चला आणि 1,65,000 हे पुरुषांचे फॉर्म भरून धरून चला आत्ताच्या माहितीपर्यंत. ठीक आहे, ऑथेंटिक माहिती बघत राहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. आता सीपी मीरा भाईंदर खूप जोरात वाढत आहे. अर्ज 21-22,000 होते, आता डायरेक्टली पुरुषांचे अर्ज 25,000 पर्यंत गेलेले आहे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि याच्यामध्ये आता या ठिकाणी 27-28,000 ते 30,000 पर्यंत आलेले बघायला भेटेल. ठीक आहे, 6 वाजेपर्यंतचे अपडेट आहे. नेक्स्ट आपल्याकडे आहे बघू शकता सीपी, आता हे या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपवरून मी घेतलेली आहे माहिती, याच्यावरती या ठिकाणी म्हणजे डायरेक्ट बघू शकता 64,000 टोकन क्रमांक मुंबई शहर पुणे शहर पोलीस 64,655 आणि पुरुषांचा या ठिकाणी जो ॲप्लिकेशन क्रमांक आहे 51,928. तर याच्यामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली असणार, हे अर्ज 70,000च्या पुढे गेलेले असणार. ठीक आहे, ही टेलिग्राम ग्रुपवरून घेतलेली अपडेट आहे. नेक्स्ट जर बघितलं तर बघू शकता SRPF गट क्रमांक 1 पुणे. आता मी काल सांगितले येथे 7,000 फक्त अर्ज होते आणि येथे जागांच्या तुलनेमध्ये खूप जास्त स्पर्धा वाढलेली आहे. 14,222 अर्ज गेलेले आहेत याच्यामध्ये. आता हीच थोडी या ठिकाणी 7.5 8ची दरम्यानची अपडेट आहे, 15,000च्या दरम्यान हे येथे अर्ज धरून चला तुम्ही. ठीक आहे. आता ही देखील जी अपडेट मी सांगणार आहे बघू शकता SRPF गट क्रमांक 20 वरणगाव किती तर 59,000 हा या ठिकाणी दुपारचीच अपडेट आहे वाटतं, ही मला एका विद्यार्थ्याने पाठवली. तर किती तर 59,780 ही अपडेट आहे, परंतु येथे 52,000च्या आसपास आता संध्याकाळपर्यंत फॉर्म गेलेले असणार. याचे देखील ऑथेंटिक अपडेट उद्याच्या व्हिडिओमध्ये देईल. आता या ठिकाणी जे अपडेट सांगणार आहे SP Dharashiv या ठिकाणी दोन विद्यार्थ्यांनी ही अपडेट मला पाठवली कुठून तरी. तर ठीक आहे, SP Dharashiv येथे अर्ज क्रमांक आहे 2636. आता या अपडेटवरती मी सुद्धा विश्वास ठेवलेला नाही, तुम्ही देखील ठेवू नका. फक्त तुम्हाला जर याच्यामध्ये तुमचं इंटरेस्टिंग असेल तर तुम्ही पुराव्यासहित दुसरीकडून माहिती बघू शकता आणि खात्री केल्याच्या नंतरच तुम्ही निर्णय घ्या. ठीक आहे, याच्यावरती माझा विश्वास नाही. ठीक आहे, नेक्स्ट आहे SRPF गट क्रमांक 2. आता येथे देखील 35,000च्या दरम्यान अर्ज गेलेले आहेत. इथं जुनी म्हणजे लेट 5 5:30चे अपडेट आहे. 33,800 किती 33,805 एवढे अर्ज आलेले आहेत SRPF गट क्रमांक 2 पुणेसाठी. ठीक आहे, 35,000च्या दरम्यान आहे, इथं 33,000 आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऑथेंटिक अपडेट होईल. आता महत्त्वाचा पॉईंट पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर पुराव्यासहित माहिती 9403169816 याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवा. तुमचं नाव, ॲड्रेस सर्व काही हाईड केले जाईल, सर्व लपवले जाईल, फक्त ॲप्लिकेशन क्रमांक शो केला जाईल. अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.